मारतात झालेल्यावर समाधान आहे ना अण्णा भोवर साहेब? ओके, समाधान आहे ना? ओके. वही एक सगळ्या कारवडी व्यवस्थित दाखवा. 2 3 4 5 5 कारवडी एकदम व्यवस्थित दाखवा आणि आपल्या शिरसाट साहेबांच्या टॉपच्या वाघिणी भरून द्या एकदम व्यवस्थित. ओके, इकडे करा.
या मामा खाली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आत्ताच थोड्या वेळापूर्वी 8:30 ते 8:45 वाजता आपण आपल्या इंस्टाग्राम पेजला व यूट्यूब पेजला एक 5 गाभण कारवडींचा व्हिडिओ सोडला होता आणि या पाचही गाभण कारवडीं आपण 3 कारवड, 2 कारवडी 3.5-3 महिन्याच्या, एक कारवड 4 ते 4.5 महिन्याची आणि पलीकडच्या 2 कारवडी जवळपास 6 ते 6.5 महिन्याच्या प्रेग्नेंट, अशा एकूण 5 गाभण कारवडी आपण इंस्टाग्रामला व यूट्यूबला आपल्या पेजवरती सोडल्या होत्या मित्रांनो. तर या पाचही गाभण कारवडींची खरेदी आज आमचे नाशिक जिल्ह्यातील तालुका कोणता अण्णा?
येवला.
येवल्या तालुक्यातील आपले प्रसिद्ध शेतकरी. आज आपण शेतकरी मित्रांचा परिचय घेऊया आणि कारवडी तर दाखवलेल्याच आहेत मित्रांनो. तत्पूर्वी आपण कारवडी पहा, एकदम सुपर क्वालिटीच्या सगळ्या एक 4-4 5-5 महिन्यांच्या प्रेग्नंट कारवडी आज आमचे येवला तालुक्यातील शेतकरी. दादा, तुमचा एकदा परिचय सांगा, तुमचं गाव सांगा, नाव सांगा एकदा.
मी दशरथ कारभारी शिरसाट, बाळापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
राहणार? हां, जिल्हा नाशिक. गाव कोणतं तुमचं?
अनिल शेठ, बाळापूर.
बाळापूर. बरं. शिरसाट साहेब, किती कारवडी खरेदी केल्या?
अनिल शेठ. आपल्या 5 कालोरी.
5 कारवडी खरेदी केल्या. तर कारवडी गाभण आहेत का खाली आहेत?
नाही, गाभण आहे. 5 महिन्याचे, काही 3.5-4 महिन्याचे.
हां, 2 कारवडी 5-5 महिन्याच्या पुढच्या आहेत, 6-6 महिन्याच्या, 2 कारवडी, 3 कारवडी 3.5-3 4-4च्या. तर शिरसाट साहेब, वस्तू कशा वाटल्या?
वस्तू चांगल्या आहे.
चांगल्या आहेत.
हो.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा एकच नंबर क्वालिटीच्या एकूण 5 गाभण कारवडींची खरेदी आज आमचे येवला तालुक्यातील शेतकरी, प्रगतशील शेतकरी सन्मान्य श्री दशरथ शिरसाट साहेब यांची आजची टॉपची 5 वाघिणींची खरेदी. तर या पाचही कारवडी मित्रांनो आज आपण येवला तालुक्यामध्ये कोणतं गाव? बाळापूर या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर पाचही कारवडी मित्रांनो त्यांना आपण चेकअप वगैरे करून दिलेले आहेत. रात्रीचा टाईम किती झाला? मोबाईल दाखवा, दाखवा मोबाईलमध्ये.
हां, बघू शकता मित्रांनो, 12 वाजून 55 मिनटं, 12:55 रात्रीच्या 1 वाजता आज आपले शेतकरी मित्र आपल्याकडे आलेले आहेत आणि एकदम सुपर क्वालिटीच्या एकूण 5 वस्तूंची खरेदी त्यांनी केलेली आहे. तर शिरसाट साहेब, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव तुम्हाला बघतोय लाईव्ह, आपल्या शेतकरी मित्रांना सांगा व्यवहार किती रुपयाला झाला?
व्यवहार 43,000 रुपये प्रतिनागानी.
43,000 रुपये प्रतिनागाने.
प्रतिनागानी.
तर पहा मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये किंमतच सांगितली होती 45,000 रुपये प्रतिनागाच्या कमी आम्ही देणार नाहीत, पण शेतकरी इतक्या रात्री आले, एकचा टायमिंग झालेला आहे मित्रांनो, 12 वाजता ते आपल्या गोठ्यामध्ये आले होते आणि रात्रीच्या 12 वाजता आपल्या शेतकरी मित्रांच्या आम्हाला अडवणूक नाही करायची. अनिल शेठ, प्रत्येकी नागामागं आम्हाला 2,000 रुपये खर्च आहे, ह्या हेतूने त्यांनी प्रत्येकी नागामागं आम्हाला 2,000 रुपये कमी म्हणजे 43,000 रुपये प्रतिनागाने आमच्या हे एकूण 5ही कारवडी आज आमचे शिरसाट साहेब हे आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवले आहेत. तसेच त्यांचे सहकारी अण्णा, नाव सांगा तुमचं.
शरद रखमाजी शिरसाट, राहणार बाळापूर.
शरद राख म्हणजे शिरसाट. बरं शिरसाट साहेब, कारवडी कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
कारोडी एकदम छान आहे,
हां, क्वालिटीला हां,
गोडवा आहे, दिसायला सुंदर आहे, जातवान आहे,
अरे वा, अरे वा,
सगळ्या गोष्टीमध्ये अनुकूल आहे.
अरे वा वा. व्यवहार आणि झालेल्या किमतीत व्यवहार आवडला ना?
झालेलं, हो, झालेल्या समाधानी आहोत आम्ही आणि तुम्ही पण समाधानी राहा.
झालेल्या किमतीत समाधानी आहेत ना? अरे वा, अरे वा,
आम्ही शेतकरी पेशातली माणसं आहे.
हो हो हो,
पाळीवसाठी चालवलेल्या आहे त्या.
पाळण्यासाठी. अरे वा. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे असे आपले शिरसाट साहेब यांनी सुद्धा एकदम सगळ्या गोष्टी बघूनच ह्या अशा टॉपच्या एकूण 5 कारवडींची खरेदी केलेली आहे. तसेच त्यांचे हे चिरंजीव आहेत का?
हो.
हो.
हां दादा, तुमचं नाव सांगा.
गुणवंत दशरथ शिरसाट.
गुणवंत दशरथ शिरसाट.
शिरसाट, बाळापूर.
दादा, कारवडी कशा वाटल्या आजच्या?
एकच नंबर.
क्वालिटीला भारी आहेत ना?
भारी.
किती किती महिन्याच्या आहेत?
5 5 6 6 साडे हां.
4 4 5 5 6 6 महिन्याच्या चेक करून.
हो.
तसेच त्यांचे सहकारी अण्णा, तुमचं नाव सांगा.
संजय भवर.
संजय भवर.
भवर.
भवर साहेब, कारवडी कशा वाटल्या?
कारोडी भारी आहे, एकदम भारी क्वालिटी.
एकदम क्वालिटीला व्यवहार आवडला ना तुम्हाला?
हो, व्यवहार चांगला आहे.
झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
हो, समाधानी.
किती वाजता निघले होते अण्णा तिथून?
तिथून 9 वाजता.
9 वाजता. 9ला निघले, इथं 12 12:30 वाजता, 12 12:15 वाजता पोहोचले.
12 वाजता. हो.
तसेच शिरसाट साहेब, आपल्या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता, माल कसा वाटला?
माल एकच नंबर.
एकच नंबर.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आम्ही असं सांगू का बुवा, गाई कालवडी जर खरेदी करायची असल्या तर Anilsheth Vairagar यांच्याकडून खरेदी कराव्या.
कारवडी कोणाला खरेदी करायची असले? हां हां हां, अरे वा, पारदर्शक, अरे वा,
त्यांचा व्यवहार एकदम सुंदर, पारदर्शक, सुंदर आहे आणि ते पैशासाठी नाही, फक्त शेतकऱ्यांची सेवा म्हणून, सेवा
सेवासाठी, हितासाठी, आपल्या शेतकरी मित्रांच्या हितासाठी, बरोबर.
हितासाठी.
तर पहा मित्रांनो, हे असे एकदम रात्रीच्या 1 वाजलेले आहेत मित्रांनो आणि 1 वाजता आज आपले इतक्या लांबून जवळपास 150 किलोमीटरवरून शेतकरी आलेले आहेत आणि आज आपल्या शेतकरी मित्रांसाठी या टॉपच्या आम्ही 5 कालवडी मित्रांनो 43,000 रुपये प्रतिनागाने या कारवडी दिलेल्या आहेत. तर ह्याच कारवडी मित्रांनो मार्केटमध्ये इतर कुठल्याही मार्केटमध्ये खरेदी केल्या तर 50,000 ते 55,000 रुपये किमतीच्या कारवडी ह्या खरेदी कराव्या लागतील. आणि तसेच हा अलीकडचा जोडा मित्रांनो 1.25 लाख रुपये किमतीचा हा टॉपचा जोडा आहे. मार्केटमध्ये जवळपास 1,20,000 ते 1,25,000 रुपये या कारवडींना 5-5 महिन्याच्या तपासून कारवडींना मित्रांनो पैसे मोजावे लागतात. तर ह्या अशा पद्धतीत मित्रांनो सगळ्या कारवडी मित्रांनो आपण त्यांना 55,000 रुपये प्रति रेंजच्या कारवडी मित्रांनो आपण त्यांना 43,000 रुपये प्रतिनागाने दिलेल्या आहेत. तर शिरसाट साहेब झालेल्यावर समाधानी आहेत ना?
हो, समाधानी.
ओके. जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपले नाशिक जिल्ह्यातून येवला तालुक्यातून आपले बाळापूरचे आपले प्रसिद्ध शेतकरी सन्मान्य श्री दशरथ शिरसाट साहेब यांच्या आजची आपल्या डेअरी फार्मवरती आपल्या गोठ्यावरती प्रत्यक्षात येऊन मित्रांनो आज आपल्या शिरसाट साहेबांनी टॉपच्या 5 कारवडी आमच्याकडून खरेदी करून चालवल्या आहेत. तर आता थोड्याच वेळापूर्वी मित्रांनो एक व्हिडिओ टाकला होता आपल्या 5 गाभण कारवडीचा, त्याच्यात किंमत पण आम्ही सांगितली होती, पण शेतकरी इतक्या लांबून आल्यामुळे आम्ही आहे त्या किमतीमध्ये 2-2 हजार रुपये कमी केले, म्हणजे 45,000 रुपयाच्या कमी कारवडी द्यायच्या नव्हत्या, पण आम्ही 43,000 रुपये प्रति रेंजने आम्ही शिरसाट मामांना कारवडी दिलेल्या आहे. कारवडी पण पहा मित्रांनो, अलीकडचा जोडा इतर कुठल्याही मार्केटमध्ये जर खरेदी केला तर हाच जोडा मित्रांनो 1,20,000 ते 1,25,000 रुपये किमतीचा हा अलीकडचा टॉपचा जोडा आहे. आणि तसेच पलीकडच्या कारवडी मित्रांनो तो बाजार कसे असू द्या 50-55 हजार रुपयाच्या रेंजनी मार्केटमध्ये कारवडी खरेदी करावं लागतात. तर अशा एकूण 5 वाघिणी डायरेक्ट आपल्या एकाच शेतकऱ्याने खरेदी केल्या म्हणून या 55,000 रुपये प्रतिनागाच्या कारवडी आम्ही 43,000 रुपये प्रतिनागाने शिरसाट मामांना दिलेले आहेत. बरं शिरसाट साहेब, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
समाधानी, समाधानी.
हा, आपल्या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता, कोणाला जर कारवडी खरेदी करायची असतील तर?
शेतकरी वर्गाला हीच विनंती आहे की कोणाला जर कारवडी खरेदी करायची असेल तर अनिलशेठ वैरागर यांच्याकडून खरेदी करावी.
हो, खरेदी करा. ओके, धन्यवाद. तर पहा मित्रांनो, अशा एकच नंबर एकदम सुंदर क्वालिटीच्या आजच्या ह्या एकूण 5 कारवडींची खरेदी आज आमचे नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील बाळापूरचे आपले प्रगतशील शेतकरी सन्मान्य श्री दशरथ शिरसाट साहेब यांची आजची ही टॉपच्या 5 वाघिणींची खरेदी. बरं, झालेल्या व्यवहारात समाधान आहे.
समाधानी.
मारा 5 कारवडी मारा, सगळे मारा, एक मारा, सगळे मारा, सगळे तुम्ही पण मारा,
1, 2, 3, 4, 5,
मारा एक.
3. हां, वर बोट करा सगळे तिकडे कॅमेऱ्याकडे पहा.
या इकडं अलीकडे.
हां, सगळ्यांचे चेहरे दिसू दे.
हम्म.
हां, ओके, चेहरे. ओके. तर पहा मित्रांनो, या अशा एकदम टॉपच्या कारवडी आज आमच्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या आहेत. तर या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण मित्रांनो असा टॉपचाच वाघ लागतो. एकच नंबर क्वालिटीची आजची आपल्या शेतकरी मित्राची खरेदी. बरं, मारुतात झालेल्या व्यवहारात समाधान आहे ना अण्णा?
हो.
भोवर साहेब ओके, समाधान आहे ना?
हो.
ओके. उई एक सगळ्या कारवडी व्यवस्थित दाखव.
हम्म.
2 3 4 5 500 कारवडी एकदम व्यवस्थित दाखवा आणि आपल्या शिरसाट साहेबांच्या टॉपच्या वाघिणी भरून द्या एकदम व्यवस्थित. ओके. इकडे तर पहा मित्रांनो, ह्या अशा टॉपच्या वाघिणींची खरेदी आज आपले शेतकरी मित्र सन्मान्य श्री दशरथ शिरसाट पाटील या आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवले आहेत. तर त्यांची गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. शिरसाट मामा पुढं घ्या वाघीण आणि एक मिनटं उभा राहा, तिला दाखवू द्या आपल्या शेतकरी मित्रांनो. वाढा थोडी पुढं. हां, पहा मित्रांनो, एकदम टॉपचा हत्यार आहे. एकच नंबर क्वालिटीच्या ह्या टॉपच्या वाघिणी. पहा हे जोडा पडा शिरसाट मामा पुढं वाढा. पहा मित्रांनो, कारवडीची क्वालिटी पहा. अंधार असल्यामुळं कारवडीची क्वालिटी दिसणार नाही. वडा गुणवत्ता राव. हां, पहा मित्रांनो, बघू शकता. हळूच घ्या, हळूच घ्या, तोंडावर पाटका आणायचा. चला बघू शकता मित्रांनो, अशा ह्या आजच्या आपल्या ह्या टॉपच्या 5 वाघिणी. रात्रीची 1 वाजलेले आहेत मित्रांनो आणि 1 वाजता खरेदी करून आपले शेतकरी मित्र आपल्या गोठ्यातून चाललेले आहेत. पाऊस झाल्यामुळं मित्रांनो लाईट पण नाही आहे, अंधारात व्हिडिओ घेतलेला आहे आणि अंधारा असल्यामुळं कारवडींची क्वालिटीसुद्धा आपल्या शेतकरी मित्रांना सांगायची गरज नाही. कारवडींची क्वालिटी काय सांगायची गरज नाही. सगळे आपले शेतकरी मित्र पारखे आहेत. पहा मित्रांनो, गाडी घेऊन आले होते शिफ्ट, त्यांना आपण गाडी करून दिलेली. पहा मित्रांनो, ह्या अशा टॉपच्या 5 वाघिणी आपल्या शेतकरी मित्राला आपण दिलेल्या आहेत. त्यांची गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. कार बडा व्यवस्थित लेके जाओ भला की भैया,
आदमी है ना सामान.
हाई उनकी गाडी
हाँ, एक आदमी भी.
मोबाईल दे रख के.
मोबाईल ले रहा.
चल ले रे, चलो चलो चलो, पाऊस चालू झाला. हे भावराव त्यांच्याकडे कारवडती उराक कारवडती त्यांच्या हातात.
अच्छा
ए चल
इधर के
आ जा नीचे चल.
रिवर्स जाएंगे ना मामा.
हां, तर पहा मित्रांनो, ह्या अशा पद्धतीत पाच गाभण कारवडींची खरेदी आपल्या शेतकरी मित्रांनी केलेली आहे. गाडी नंबर MH 45 3272.
आडवी आडवी
अरे गया.
डालू.
इकडे पहा गुणवंतराव, वर बोट करा. तर पहा मित्रांनो, ह्या अशा पद्धतीत रात्री 1:30 वाजता किती टाइम किती झाला आता?
टाइम 1 वाजून 20 मिनिटं झाली.
हां, 1 वाजून 20 मिनटं झालेले आहेत मित्रांनो. 1 वाजून 20 मिनटं झालेले आहेत आणि असे टॉप क्वालिटीचे एकूण 5 कारवडींची खरेदी आज आपले शेतकरी मित्र गुणवंतराव शिरसाट साहेब यांनी खरेदी करून चालवले आहेत. तर चला साहेब, व्यवस्थित पोहोचल्यावर मेसेज टाका.
हो.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय महाराष्ट्र.
ओके, त्यांची गाडी गाडी तिथं वायर येतं व्यवस्थित घ्या.
हां.
चला बसा. हो ओके, चला बस, चालतं, व्यवस्थित जा.
हो,
ओके,
3 वाजेपर्यंत.
चालन चालन, जा दम्माने. आणि त्यांना जिकडून रस्ता आहे ना तिकडून.
हां, यायचं.
हां चल.